स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. त्या अगोदर योजनेविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं आणि प्रशिक्षणासोबत प्रत्येक महिन्याला काही पैसे देखील दिले जातात. जसे की तुम्ही बारावी पास असाल तर प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये, I T I किंवा डिप्लोमा झाला असेल तर आठ हजार रुपये, पदवी झाली असेल किंवा तुमचं टी वाय जरी पूर्ण झाले असेल नाही तर इतर कोणतीही पदवी तुम्ही पास केली असेल तर प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये तुम्हाला इथं विद्यावेतनाच्या स्वरूपामध्ये प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये दिलं जाणार आहे. मित्रांनो, हे पैसे डायरेक्टली थेट तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊन जातील. तर या योजनेचा कालावधी असणार आहे सहा महिन्यांचा कालावधी. तुम्हाला सांगण्यासाठी इथं पुण्यामध्ये जर म्हटलं तर सहाशे ब्याऐंशी जागा उपलब्ध आहे. वयाची अट असणार आहे अठरा ते पस्तीस वर्ष. ठिकाण दिलेलं आहे. अशा प्रकारच्या प्रत्येक जिल्ह्यानुसार इथं जागा देखील इथं उपलब्ध झालेल्या आहेत. मित्रांनो, इथं बघा एकोणावीस ऑगस्ट ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. पुढे अशाच प्रकारचा जर विचार केला तर पुढे बघा आपल्याला नवी मुंबई या ठिकाणी सुद्धा जागा आलेल्या आहेत. मित्रांनो, इथं जर म्हटलं तर वीस ऑगस्ट इथं तारीख असणार आहे आणि पुढे जर म्हटलं तर आपल्याला एकूण जागा एकशे चौऱ्याण्णव बघण्यासाठी भेटल्यात. पुढे जर म्हटलं तर भिवंडी, ठीक आहे, भिवंडीचा जर विचार केला तर दोनशे जागा दोनशे दहा जागा उपलब्ध आहे आणि इतर माहिती तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचं म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी इथं या जागा उपलब्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. इतर योजनेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, इथे बघा या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. इथं क्लिक करायचंय आणि पीडीएफ तुम्हाला डाउनलोड करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर पीडीएफ डाउनलोड केल्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. आता यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, तर चला ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करूया. तर त्यासाठी या वेबसाईटला ओपन करायचे, त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे सर्वप्रथम तुम्हाला इथं आयडी बनवावं लागणार आहे, म्हणजेच रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा युजर आयडी पासवर्ड टाकून इथं लॉग इन होऊ शकता. तर त्यासाठी रजिस्टरचं ऑप्शन आहे, रजिस्टरवरती तुम्हाला क्लिक करायचंय. तर बघा त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. इथं सर्वप्रथम तुम्हाला इथं नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असणार आहे. स्टेप काय असणार आहे, सर्वप्रथम आधारवरती जी पण डिटेल आहे ती माहिती तुम्हाला टाकायची आहे, पहिलं नाव, आडनाव वगैरे. त्यानंतर ओटीपी व्हेरिफिकेशन करायचंय आणि त्यानंतर मोबाईल वगैरे व्हेरीफाय झाल्यानंतर फक्त तुम्हाला पासवर्ड सेट करायचे आणि लॉग इन व्हायचंय. तर चला सर्वप्रथम तुम्हाला इथं माहिती टाकायची आहे, पहिलं नाव टाकायचंय. आता पहिलं नाव तेच टाकायचं, जसं आधार कार्डवरती नाव आहे तसंच तुम्हाला इथं नाव टाकणं गरजेचं असणार आहे. फक्त पहिलं नाव टाकू शकता. तुमच्या आधार कार्डवरती तुमचं आडनाव देखील असेल तर तुम्हाला इथं टिक लावायचे आणि आडनाव देखील तुम्हाला टाकायचंय. ठीक आहे, पहिलं नाव आडनाव झालं. त्यानंतर इथं मधलं नाव टाकायचंय. मधलं नाव असेल तर मधलं नावावरती टिक करायची आणि मधलं नाव तुम्हाला इथं टाकून घ्यायचंय. अशा स्वरूपामध्ये इथं अर्ज भरायचा आहे. त्यानंतर जन्मतारीख निवडण्यासाठी ऑप्शन आहे. तर बघा अशा प्रकारची जन्मतारीख निवडण्यासाठी ऑप्शन आहे. तुम्ही सर्वप्रथम जन्म दिनांक इथे सिलेक्ट करणार, त्यानंतर इथं महिना सिलेक्ट करणार आणि त्यानंतर तुमचं इथं वर्ष सिलेक्ट करणार. ठीक आहे, वयाची अट काय असणार आहे, अठरा वर्ष कमीत कमी असणं गरजेचं असणार आहे. त्याविषयी माहिती तुम्हाला देऊन घेतलेली आहे. त्यानंतर पुढे चालायचं आहे.
पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला मेल सिलेक्ट करायचंय आणि त्यानंतर इथं तुमचा आधार I D टाकायचा आहे, म्हणजेच आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर इथे एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा इथे टाकायचा आहे आणि नेक्स्ट वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं येऊन जाईल. आता तुम्हाला ओ टी पी इथे व्हेरीफाय करणं गरजेचं असणार आहे. जो पण मोबाईल नंबर टाकला होता त्याच्यावरती ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून व्हेरीफाय करायचा आहे. तो ओ टी पी मी टाकलेला आहे. त्यानंतर कन्फर्मचा ऑप्शन आहे, कन्फर्म वरती मी क्लिक करणार. तर बघा अशा प्रकारचा आता कन्फर्म झालेला आहे. तुमची वैयक्तिक माहिती जी तुम्ही टाकली होती, पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, ते तुम्हाला दिसून जाईल. आता इथं खाली तुम्हाला आईचं नाव टाकायचं आहे, जन्मतारीख ऑलरेडी टाकलेलं आहे, मेल तुम्ही सिलेक्ट केलेलं आहे. ठीक आहे, तर पटकन आईचं नाव टाकून मी इथं खाली घेतो. तर बघा पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे देश दिसेल, ऑलरेडी सिलेक्ट केलेला असणार आहे. आपलं राज्य महाराष्ट्र ऑलरेडी दिसेल. इथे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडण्यासाठी ऑप्शन आहे, तुम्ही तुमचा इथे जिल्हा निवडणार. पुढे आल्यानंतर ऑटोमॅटिकली त्या जिल्ह्याचे तालुके येतील, तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं गावाचं नाव निवडायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर मातृभाषा निवडण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल. आपण आपली मातृभाषा इथे निवडणार, जसे की मी मराठी इथे निवडलं. त्यानंतर पुढे पत्ता तुम्हाला टाकायचा आहे, तुमचा ऍड्रेस टाकायचा आहे, त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इंडियन ऑलरेडी असणार आहे. पुढे यायचंय. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथं धर्म दिसेल. धर्म तुम्हाला इथे निवडण्यासाठी इथं हिंदू, जैन, मुस्लिम अशा प्रकारचे ऑप्शन आहे. जो पण तुमचा धर्म असेल तो धर्म तुम्ही निवडणार. त्यानंतर वैवाहिक स्थिती तुम्हाला इथं मॅरिड, अनमॅरिड जे पण असेल ते तुम्हाला इथं टाकायचंय. त्यानंतर प्र-, प्रवर्ग तुम्हाला इथं निवडण्यासाठी ऑप्शन आहे, म्हणजेच कॅटेगरी जी पण असेल S C, S T, O B C, E W S वगैरे जे पण असेल ते तुम्ही उदाहरणार्थ मी इथं एस टी निवडतो. अशा प्रकारची तुमची इथं कॅटेगरी इथं निवडायची आहे. इथं पोटजात किंवा जात इथं सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे बघा अशा प्रकारचं. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही भरा, अदरवाईज हे खाली सोडलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पुढे आपल्याला विचारलंय तुम्ही स्वयंरोजगार करण्यासाठी इच्छुक आहात का, असेल तर होय करायचं, अदरवाईज नाही वरती क्लिक असणार आहे ते तसंच राहून द्यायचं. पुढे यायचंय. पुढे आल्यानंतर क्वालिफिकेशन टाकायचं, म्हणजे शैक्षणिक अर्हता तुम्हाला भरायची आहे. तुमची हायेस्ट शैक्षणिक अर्हता काय आहे, म्हणजेच तुम्ही जास्तीत जास्त किती शिकलेला आहात ते तुम्हाला इथं भरायचं आहे. ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएट तुम्हाला इथं सिलेक्ट करायचंय. बारावी किंवा डिप्लोमा झाला असेल तर ते सुद्धा ऑप्शन तुम्हाला इथं दिसून येतील, तुम्ही ते भरू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं स्ट्रीम म्हणजेच प्रवाह इथं सिलेक्ट करायचं आहे. आर्ट मधून झालंय की कॉमर्स मधून झालंय, ज्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, बारावी झालं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचंय. त्यानंतर तुम्हाला शिक्षण इथं सिलेक्ट करायचंय. ठीक आहे, जसं की आर्ट मधून काय झालंय तर बी ए झालंय तर बी ए तुम्ही इथं सिलेक्ट करणार अशा प्रकारचं. त्यानंतर पुढे बघा कशामध्ये तुम्ही काही विशेष पदवी घेतली असेल तर ते तुम्हाला इथं सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे बघा अशा प्रकारचं केली असेल पदवी यामध्ये तर तुम्ही भरा, अदरवाईज खाली सोडलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पात्रता स्थिती म्हणजेच तुम्ही पास कंप्लीट केलाय की तुम्ही सध्या तुमचं शिक्षण चालू आहे ते तुम्ही भरू शकता, तर कम्प्लिटेड मी इथं सिलेक्ट करतो.
त्यानंतर इथे बघा अशा प्रकारचं ऑप्शन येईल. तुम्हाला जी पदवी भेटलेली ती तुम्हाला पर्सेंटेज मध्ये भेटली का ग्रेड मध्ये भेटली अशा प्रकारचं ऑप्शन आहे. तर पर्सेंटेज असेल तर पर्सेंटेज करा, ग्रेड असेल तर ग्रेड करा, ठीक आहे, ग्रेड पॉईंट असेल तर पॉईंट करा, अशा प्रकारचे ऑप्शन आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. उत्तीर्ण वर्ष पदवी उत्तीर्ण किंवा तुमचं बारावी तुम्ही सिलेक्ट केलं असेल तर बारावी उत्तीर्ण, डिप्लोमा जर तुम्ही सिलेक्ट केलं असेल तर डिप्लोमाचं उत्तीर्ण वर्ष कोणतं आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. तर मी पदवी सिलेक्ट केलंय ती केव्हा उत्तीर्ण केली तर ते मार्कशीटवरती आपल्याला दिसून येईल, ती पदवीचं उत्तीर्ण वर्ष तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला टक्केवारी विचारले, टक्केवारी तुम्हाला किती आहे तर तुम्हाला जेवढी पण टक्केवारी असेल ती तुम्ही तुमची टक्केवारी इथे टाकून घेणार. त्यानंतर पुढे आपल्याला विचारलेले माध्यम, ठीक आहे, माध्यम तुमचं यापैकी असेल, ठीक आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश अशा प्रकारचे लँग्वेज आहे. तर अशा प्रकारचं तुमचं जे पण माध्यम असेल तुम्ही इथं अशा प्रकारचं माध्यम सिलेक्ट करू शकता. अदरवाईज नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर कॉलेज किंवा संस्था तुम्हाला इथे टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. बोर्डचं किंवा विद्यापीठचं नाव आहे तर ते तुम्ही इथं भरू शकता, ठीक आहे. अशा प्रकारचं ऑप्शन आहे बघा, भरपूर ऑप्शन आहे. तर जसं की यशवंतराव चव्हाण मी इथं मुक्त विद्यापीठ सिलेक्ट करतो, यामधून पदवी मी घेतलेली आहे. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही भरलं नाही तरी काय प्रॉब्लेम नाही. इथे जे लाल तुम्हाला स्टार दिसत आहे, जी माहिती तुम्हाला भरायची त्याच्यासमोर स्टार दिसेल ती माहिती तुम्हाला भरावीच लागणार आहे. अदरवाईज जिथं स्टार नाहीये ती माहिती भरली तरी चालेल, नाही भरली तरी चालेल. इथे बघा अशा प्रकारचे भरपूर तुम्हाला कॉलेज इथं निवडण्यासाठी ऑप्शन दिसून जातील. तर तुम्हाला जर कॉलेजचं नाव माहिती असेल तर तुम्ही कॉलेजचं नाव देखील इथं भरू शकता. अदरवाईज नाही भरलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. चला पुढे पुढे आल्यानंतर संपर्कासाठी इथं माहिती तुम्हाला दिसेल. इथं तुमचा मोबाईल नंबर दिसत आहे. इथे तुम्हाला जर दूरध्वनी क्रमांक असेल तर तो भरायचा आहे. ईमेल I D असेल तर ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड इथे तुम्हाला सेट करायचा आहे, ठीक आहे. पासवर्ड सेट करण्यासाठी इथं बघा इथं क्लिक करायचं आहे. पासवर्ड कसा तुम्हाला तयार करायचा आहे इथं दिलेलं आहे एक्झाम्पल ॲट the rate एक दोन तीन, म्हणजे स्वतःचं नाव, काय स्पेशल कॅरेक्टर आणि काय अंक अशा प्रकारच्या स्वरूपामध्ये स्ट्रॉंग पासवर्ड तुम्हाला भरायचा आहे, टाकायचा आहे. तोच पासवर्ड इथे तुम्हाला पुन्हा टाकायचा आहे. आणि तुम्हाला नवीन खाते तयार करण्यासाठी खाते तयार करा हे ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पटकन सर्व माहिती टाकून मी नवीन खाते इथं बनवून घेतो. तर बघा नवीन खाते तयार करा यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघा रजिस्ट्रेशन सक्सेसफुली अशा प्रकारचं येऊन जाईल. ओकेचं ऑप्शन आहे. बघा आता तुमचं रजिस्ट्रेशन इथं पूर्ण झालेलं आहे. आता तुम्हाला लॉग इन व्हायचंय, त्यासाठी तुमच्या मोबाईल नंबरवरती इथं एस एम एस नी तुमचा जो लॉग इन I D आहे तो तुम्हाला पाठवला जाईल आणि जो पासवर्ड तुम्ही तयार केला होता तो पासवर्ड तुम्हाला एस एम एस नी पाठवला जाईल. तर मेसेज ओपन करायचा आहे, लॉग इन I D आणि पासवर्ड इथं टाकून लॉग इनचं ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारची माहिती तुमच्याकडे इथे येऊन जाईल. आता इथून तुम्हाला बाकीची माहिती भरायला सुरुवात करायची आहे.
तर बघा, त्यानंतर थोडंसं लोड झाल्यानंतर तुमची माहिती अशा प्रकारची तुम्हाला इथं दिसून येईल. इथे तुम्हाला संपादित करा अशा प्रकारचं ऑप्शन आहे. काही माहिती मी ब्लर करत आहे. बघा, इथे काही माहिती तुम्हाला एक्स्ट्रा भरावी लागणार आहे, जसे की इथं पॅन कार्डचा नंबर तुम्ही देऊ शकता. इथं जी पण माहिती तुम्हाला खाली दिसत असेल या व्यतिरिक्त तुम्ही ही माहिती भरू शकता. त्याची पण माहिती तुम्हाला खाली दिसत असेल ती भरा. अदरवाईज इथं तुम्हाला प्रोफाईल फोटो अपलोड करण्यासाठी ऑप्शन आहे. इथं अपलोड प्रोफाईल इमेज इथे क्लिक करून तुम्ही एक फोटो अपलोड करा आणि ही सर्व माहिती झाल्यानंतर ठीक आहे, तुम्ही रिझ्यूम सुद्धा तुमचा इथं अपलोड करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला खाली यायचे आणि डायरेक्टली इथं सुधारणाचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचे. तर पटकन इथे मी पॅन नंबर टाकून पॅन कार्डचा नंबर टाकून घेतो, फोटो अपलोड करतो आणि सुधारणाचं ऑप्शन आहे इथे मी क्लिक करतो. आता आपली प्रोफाईल इथं अपडेट झाल्यानंतर तीन नंबरचं ऑप्शन आपल्याला दिसेल. इथे बघा, जॉब सर्च करण्यासाठी आपण कोणत्याही ठिकाणी अर्ज करू शकता, कोणत्याही जिल्ह्याच्या ठिकाणी, कोणत्याही कंपनीमध्ये सध्या काम असेल जिथं आपण ट्रेनिंग घेऊ शकता आणि त्याचे प्रत्येक जे महिन्याला पैसे आहेत ते आपण मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. आता तुमची जवळची जे पण ठिकाण असेल, ओळखीची जवळची एखादी कंपनी असेल जिथं तुम्ही लवकरात लवकर पोहोचू शकता, तिथे जर या योजनेअंतर्गत जागा रिकामी असतील तर तिथे देखील तुम्ही अर्ज भरू शकता. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारची ज्या जाहिराती आहेत त्यांच्याविषयी माहिती मी तुम्हाला पहिल्यांदाच दिली होती. ठीक आहे, त्यानुसार तुम्ही अर्ज भरू शकता. इथे बघा, प्रत्येक जर म्हटलं तर आपल्याला पदाचं नाव, पदसंख्या दिली आहे, त्यानंतर शैक्षणिक अर्हता दिली आहे. प्रत्येक शैक्षणिक अर्हतानुसार तुम्ही इथं अर्ज भरायला सुरुवात करू शकता. आता इथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, इथे तुम्ही स्किल, आपले जे स्किल आहे, आपलं एज्युकेशन आहे ते सर्च करू शकता किंवा कोणत्याही सेक्टरमध्ये लोकेशन वगैरे असेल त्यानुसार तुम्ही इथं जे जॉब आहे ते सर्च करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला ते फक्त ठिकाण टाकायचंय, ज्या ठिकाणी तुम्हाला कामाला जायचं असेल की जिल्हा तुम्ही सर्च करू शकता, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या कंपनीमध्ये सध्या काम आहे तिथे तुम्ही ट्रेनिंग घेऊ शकता, तुमचं जे पण वेतन आहे ते मिळवू शकता. ते तुम्हाला इथं सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर तुम्हाला त्याच्यासाठी अर्ज भरायचा आहे. ठीक आहे, अर्ज केल्यानंतर तुमचे जेवढे पण अर्ज होतील ते सर्व अर्ज तुम्हाला इथे दिसतील. जो पण अर्ज अप्रुव्हल होईल, सिलेक्ट होईल तिथे तुम्ही जाऊ शकता आणि जी पण ट्रेनिंग आहे ती घेऊ शकता आणि ट्रेनिंग सोबत जे पण अमाऊंट आहे ते तुम्ही मिळवू, मिळवू शकता. तर अशाच प्रकारचा तुम्हाला संपूर्ण अर्ज भरायचा आहे. फक्त इथे जॉबचं नाव सर्च करायचं किंवा तुम्हाला सेक्टर किंवा एज्युकेशन किंवा डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं. त्यानंतर पुढे कोमा तुम्हाला टाकायचं आहे सेपरेटली आणि त्यानंतर सर्च केल्यानंतर तुम्हाला जिथं पण जॉब उपलब्ध असतील ते दिसतील. अप्लाय करायचं. अप्लाय केल्यानंतर इथे तुम्हाला अप्लायवरती क्लिक केल्यानंतर ते जॉब तुम्ही ज्यांना पण अप्लाय केलाय ते तुम्हाला इथे खाली दिसतील आणि जो पण अर्ज मंजूर होईल तो तुम्हाला इथे खाली दिसेल आणि बाकी इथून पुढील जी पण प्रोसेस असणार आहे ती सर्व तुम्हाला इथे भेटेल. ठीक आहे, अशा प्रकारचा तुम्ही या योजनेअंतर्गत कोणत्याही पदासाठी अर्ज भरू शकता तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.